Hello my friends, welcome to my channel Swapna's Food Corner. तर आता एक आगळी वेगळी, सगळ्यांपेक्षा वेगळी, तुम्ही कधीही कुठेही न पाहिलेली रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ही आज मी तुमच्यासोबत मोदकाची आमटी करणार आहे आणि अशी टेम्पटिंग रेसिपी भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत तुम्ही कशासोबतही खाऊ शकताय. तर वेळ न वाया घालवता आपण आता ही रेसिपी, साहित्य, कृती बघून घ्या. मोदकाची आमटी नाव हटके आहे, तशी रेसिपीसुद्धा एकदम हटके आहे. तुम्ही कधीही कुठेही न पाहिलेली ही रेसिपी. तर मी इथं मोदकाच्या आमटीसाठी आधी मोदक करून घ्यायचे घेणार आहे. त्यासाठी हे आपण मोदकाची जी वरची पारी असते ती करून घ्यायची. इथे मी एक वाटी बेसन घेतलं आहे, त्यात आता आपण चवीनुसार मीठ घालूया. त्याचबरोबर थोडीशी हळद घालायची, म्हणजे मोदक आपले मस्त असे पिवळे धमक दिसतील. आणि थोडंसं किंचित असं आपण यालाही मोदकाच्या वरच्या पारीला चव यावी म्हणून थोडंसं तिखट घालायचं. तर घट्ट असा याचा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी थोडं थोडं पाणी घालत याचा एक घट्ट गोळा करून घेऊया. बेसन छान मळून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एकदम घट्ट असा हा गोळा करून घ्यायचा, पातळ करून घ्यायचा नाही, म्हणजे मोदक आपले सेट होणार नाहीत. आता यात भरायचं सारण आपण करूया, ते सुद्धा अगदी हटके आहे. तर आपण सारण करूया. सारण कर करून घेण्यासाठी मी इथे अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातले होते, एक अर्धाभर तास भिजत घातले असेल. तर त्यात आपण सगळे मसाले घालूया. मसाला डब्यातले हे छोटे छोटे चमचे आहेत, त्यात एक चमचा जिरा पावडर, धना पावडर, जिरा पावडर एक एक चमचा घालायचा. त्याचबरोबर गरम मसाला घेऊया, एक चमचा गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ घालायचं. म्हणजे मोदक फोडल्यानंतर हे सारण जे आहे तेही चविष्ट लागलं पाहिजे. एक चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी कसुरी मेथी घालूया. थोडंसं हातावर याला स्मॅश करून घ्यायचं आणि ही कसुरी मेथी. आणि आता आपण हे सगळं सगळे जे जिन्नस आहेत ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
तर आता आपण मोदक करून घ्यायला सुरुवात करूया. हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. थोडंसं हाताला तेल लावून घेऊया आणि हे जे आपण पोर्शन घेतलंय या गोळ्यातून त्याचा एक मोदक तयार करायचा. आणि आपण हे तयार केलेले जे सारण आहे ते जितकं बसेल तेवढंसं घालायचं आणि व्यवस्थित याला पॅक करून घ्यायचं. तयार आहे आपला हा आता मोदक. आणि याचप्रमाणे आपण बाकीचे मोदक तयार करून घेऊ. या पद्धतीने आपले हे मोदक तयार झालेले आहेत. आता आपण याच्यासाठी रस्सा करूया. मी गॅसवर कढई ठेवले, गॅस ऑन केलाय आणि आपण एक दीड चमचे यात तेल घालूया आणि मस्त अशी झणझणीत आता याला रस्सा करायचा. थोडीशी वेगळी आहे तर नक्की एकदा ट्राय करून बघा. तेल छान तापलं की आपली नेहमीची जी फोडणी आहे ती फोडणी करायची. तेल छान तापलेलं आहे, आपण मोहरी उडवून घ्यायची. मोहरी उडल्याशिवाय जिरे अजिबात घालू नका. जिरे. आणि आता इथं मी एक मोठा कांदा किसून घेतलाय, तो कांदा घालायचा. तुम्ही पेस्ट करून घेतलं तरी चालेल. यात फार मेहनत नाही बरं का, वाटण कुटण काहीही नाही, एकदम सिंपल साधी पण हटके रेसिपी आहे. थोडंसं वेगळं म्हणून तुम्ही ट्राय करू शकता. कांदा छान आपण लालसर होईतोपर्यंत तळून घ्यायचं. कांदा छान तळून झालेला आहे, आपण त्यात लसूण घालूया आणि लसणाबरोबरच मी इथं एक टोमॅटो किसून घेतले. हा छोटा टोमॅटो घेतलाय, कांदा मोठा आहे आणि टोमॅटो छोटा, म्हणजे बरोबर कॉम्बिनेशन मॅच होतं. नाहीतर काय होईल, कधी कधी कांदेसुद्धा गोड चवीचे असतात. टोमॅटो गोड, कांदा गोड म्हटल्यानंतर आपली भाजी पूर्ण एकदम गोडसर चवीची होते. तर आता ह्याला छान परतून घ्यायचं. आता आपण यात मसाले घालून घ्यायचं. लाल मिरची पावडर चवीनुसार तुम्हाला आवडेल तशी तुम्ही घालू शकताय. त्याचबरोबर थोडीशी हळद, थोडंसं धना पावडर, जिरा पावडर. मी मसाला डब्यातले हे छोटे चमचे वापरते.
आणि थोडासा हा गरम मसाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे मसाले टोमॅटो कांदा हे तेल सोडतील इथंपर्यंत आपण याला शिजवून घ्यायचं. हे सगळे मसाले तुम्ही बघू शकताय तेल सोडतायत. आपण आधी थोडंसं पाणी घालायचं यात आणि यांना एक दोन मिनिटं शिजू द्यायचं. त्याचबरोबर चवीनुसार मीठही यात घालू. आपण मोदकांमध्ये परत सारणमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यानुसार आपण हातचा राखूनच मीठ घालायचं. आणि आता याला एक असेच दोन मिनिटं शिजू द्यायचं, म्हणजे टोमॅटो कांदा व्यवस्थित मेल्ट होण्यास मदत होईल. मसाले एकदम परफेक्ट असे शिजलेले शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय कडेने तेल सोडतायत. तर आता आपण काय करूया, यात गरजेनुसार आपल्याला पाणी घालूया, कारण मी इथं जवळजवळ दोन वाटी पाणी घातले. आता याला छान एकदा मस्त अशी उकळी आणायची. उकळी आणल्यानंतर मग आपण यात हे मोदक शिजायला सोडायचे. मस्त उकळी येऊ देत. तर या रश्श्याला म्हणजेच आमटीला छान खळखळून अशी उकळी आलेली आहे. आपण एक एक मोदक यात सोडूयात आणि आमटीला उकळी आल्याशिवाय मोदक सोडायचे नाहीत बरं का. उकळी न येता जर सोडलात तर मोदक सगळे फुटतील आणि सुटे होऊन आमटीत सगळं सारण आणि मोदकाची पारी हे यात विरघळून जाईल. तर आता आपण एक एक करून हे सगळे मोदक सोडलेले आहेत. आता व्यवस्थित त्यांना एक दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून त्याला शिजू द्यायचं. आमटीला छान उकळी आलेली आहे. आपण यात सोडलेले मोदक पण तुम्ही बघू शकताय शिजून मस्त असं टम्म झालेले आहेत. तर आपण थोडीशी यावर आता कसुरी मेथी घालायचं. आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप करू शकताय बरं का. तर आता ही तुम्ही बघू शकताय एक दोन मिनिट आपण याला याचा कसुरी मेथीचा मस्त असा ॲरोमा त्यात उतरू देत. मग एक दोन मिनिटांना आपण सर्विंग करण्यासाठी घ्यायचं. तर आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. मस्तपैकी आत आपण जे सारण भरलेलं आहे ते पण छान आता शिजलेलं असणार. तर तयार आहे या पद्धतीनं सोपी झटपट होणारी बिना वाटणाची ही आपली मोदकाची आमटी. थोडीशी हटके आहे पण नक्की ट्राय करून बघा, वेगळी चव आहे, सगळ्यांना खूप आवडेल. एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you.